नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा प्रथमतः.
हिमेश जाधव, मी कांदळा आहे. हिमेश बाबुराव जाधव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. आता तुम्ही आता जो चाळीमध्ये जो कांदा टाकला आहे हा कोणता आहे आणि किती वर्षापासून साधारण तुम्ही ही वाण करता?
GM seeds. 4 वर्ष झाले असतील तरी, 4-5 वर्षापासून.
बरं, तुम्हाला याच्यात काय वैशिष्ट्य वाटले वेगळे पासून?
वैशिष्ट्य आम्ही पहिल्यांदा तेव्हा थोडा बदल होता, पण आता कसं आहे कलरमध्ये तुम्ही बघू शकता. आता 8 महिने झाले तरी, म्हणजे आता ऑगस्ट चालू आहे, आपण हे 4 महिने झाले असेल साठून आपल्यांदा, तेव्हापासून तुम्ही बघू शकता कलर एकदम क्वालिटी आहे. आणि आम्ही तरी ना ह्यो पाऊस आला होता आमच्याकडे थोडा काढायच्या टायमाला, तरी पण याची क्वालिटी चांगली कांद्यांची, कलर पण चांगला आहे.
आणि पत्ती किती याला?
पत्ती 3-4 पत्तीवर म्हणजे कवर आहे वरचे, आणि 2 पत्तीवर कवर आहे, मग मध्ये चांगले राहते म्हणजे असं
बरं, आणि मागील 3 वर्षापासून तुम्ही करता साधारण?
3 वर्षापासून.
चालेल,
आणि काजळी कमी आहे त्याच्यामध्ये, आणि लागवड एकदम लागायला चांगली आहे बुवा असं.
म्हणजे जर्मिनेशन ओके त्याचं.
हा, जर्मिनेशन चांगली त्याची.
ओके, धन्यवाद.
हा.